ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या माणिक नगराची कथा. प्रभू तिथे आल्यानंतर सुरुवातीला एका कट्ट्यावर बसले होते. त्यामुळे माणिकनगरला आजही काही गावाकडचे लोक परभून कट्टी किंवा प्रभूचा कट्टा असेच म्हणतात. आज जिथे प्रभूंची समाधी आहे त्या जागीच पूर्वी प्रभूंची खोली होती. गाव वसल्यानंतर कल्याणचे प्रभूंचे भक्त आणि काही खेळगडीही तिथे राहायला आले. त्यांना आपापल्या अधिकाराप्रमाणे जबाबदारी देण्यात आली. सुरुवातीला गृहस्थाश्रमी लोकांना तिथे राहता येत नव्हते, परंतु तात्यांची पत्नी विठाबाईंच्या गर्भाधान संस्काराच्या निमित्ताने काही अटींवर गृहस्थाश्रमी लोकांनाही तिथे राहण्याची परवानगी मिळाली. मातोश्री बयादेवी खूप संतुष्ट होत्या. आजपर्यंत त्यांनी अनेक व्रतवैकल्य केली होती. त्या सर्व व्रतांचे त्यांना उद्यापन करायचे होते. तसे त्यांनी सांगितल्यानंतर वैदिक ब्राह्मणांना बोलावून तात्या महाराजांच्या हातून पुण्याह वाचन करून हा उद्यापनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तात्या महाराजांनी आपल्या कमाईतून हजारो रुपये खर्चून हे उद्यापन यथासांग पार पाडले. ह्या कार्यक्रमाला पुष्कळ गावचे प्रभूंचे भक्त आले होते. रात्री ते सर्वजण दमून भागून उशाशी आपली गाठोडी घेऊन झोपले होते, तर काही चोरांनी त्यांच्या उशाखालची गाठोडी उचलून नेली. आरडाओरडा झाला, पण काळोख आणि झाडीमुळे कोणीच काही करू शकत नव्हते. प्रभूंच्या कानावर बातमी गेली तर प्रभू म्हणाले, सद्गुरूंना सर्वांची काळजी आहे, श्रमाचे पैसे चोरीला जाणार नाहीत, निवांत राहा. तर दुरून प्रभू चुकलो, क्षमा करा, आमच्या हातून चूक झाली, पुन्हा असे करणार नाही, असे आवाज येऊ लागले. सकाळी उठून लोक पाहतात तर तिथल्या बुजलेल्या विहिरीच्या खड्ड्यात 5-25 चोर गाठोड्यांसहित पडले होते आणि प्रभूंचा धावा करत होते. त्यांची दृष्टी गेल्यामुळे त्यांना वर येता येत नव्हते. माणिक प्रभू प्रत्यक्ष देव असल्यामुळे त्यांच्या दरबारात चोरी केल्यामुळे आम्हाला हे शासन मिळाले, आमची खोड मोडली. प्रभूंनी आमच्यावर कृपा केली तर जन्मभर आम्ही त्यांचे उपकार विसरणार नाही, आम्ही सन्मार्गाने जगू, असेही ते सर्वजण म्हणत होते. तेव्हा प्रभूंना त्यांची दया येऊन त्यांना वर काढले आणि आपल्या अमृत स्पर्शाने त्यांना दृष्टी देऊन प्रभूंनी त्यांना सन्मार्गाने जगण्याचा बोध केला.
आणि भक्तांना आपली आपली गाठोडी परत दिली. दादा महाराजांनी पुढे तो खड्डा अधिक खणून विपुल पाण्याची सुरेख विहीर बनवून तिला माणिक बावडी असे नाव दिले. एका म्हाताऱ्या वडाराने एक सुरेख दगड आणून प्रभूंना दिला. म्हणाला, ह्याचा देव करून बसव, तुझे कल्याण होईल. तेव्हा त्याचा तो शुद्ध भाव पाहून प्रभूंनी त्या दगडाची शंकराची पिंड करून महाशिवरात्री दिवशी तिची स्थापना केली. तोच सर्वेश्वर महादेव. एक साधू लहानशी मारुतीची मूर्ती डोक्यावर घेऊन 12 वर्षे तीर्थयात्रा करत होता. माणिकनगरात आल्यावर ती मूर्ती खूप जड झाली. ते ओझे त्याला असह्य झाले. तेव्हा त्याच्या विनंतीवरून प्रभूंनी ती मारुतीची स्थापनाही वाड्यातल्या तुळशी वृंदावनाशेजारी केली. सुरुवातीला हा मारुती उग्र होता, पण प्रभूंनी त्याला शांत केले. मुसलमान लोकांनाही प्रभूंनी उत्तरेच्या टेकडीवर आपल्या टोपीचा प्रसाद देऊन त्यावर छल्ला बांधला. प्रभूंच्या नगरात अन्न, उदक, कपडा, लत्ता कशाचीही कमतरता नव्हती. गोसावी, बैरागी, साधू, संन्यासी, गृहस्थी, प्रापंचिक लोक झुंडीच्या झुंडीने नित्यदर्शनास येत. येताना दुःखी कष्टी असलेले हे लोक आपले इप्सित प्राप्त करून जाताना आनंदाने परत जात. प्रभूंच्या दारातून जाताना प्रत्येकाची झोळी भरलेली असे. प्रभू प्रत्येकाचे अंतरंग ओळखून ज्याला जे हवे ते देत. जो जे वांछील तो ते लाहो. अर्थातच या देण्यातून त्या जीवाचे परमकल्याण कसे होईल हेच पाहिले जात असे. काशीपासून रामेश्वरपर्यंतचे अनेक भक्त प्रभूंच्या दर्शनाला मोठ्या प्रेमाने येत असत. प्रभू मात्र सदैव आत्मानंदात आपल्या आत्मस्वरूपात निमग्न असत. सर्व जाती धर्माच्या लहान थोर, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष सर्वांनाच इथे अत्यंत प्रेमाने आत्मीयतेने वागवले जाते. असे आहे प्रभूंचे माणिकनगर. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.